उद्यानविद्या कृषी महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम, जमिनीची माती प्रशिक्षण प्रक्रिया कशी करावी विशेष कार्यशाळा. ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत या कृषी कार्यक्रमात आजपासून सावंतवाडी तालुक्याच्या गाव मौजे इन्सुली येथे कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना अत्याधुनिक शेतीतंत्र तसेच त्याचं मार्गदर्शन या उदात्त हेतूने या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. आज तेथे प्रत्यक्ष माती प्रशिक्षण प्रक्रिया कशी करावी याचं प्रात्यक्षिक मुळदे कृषी उद्यानविद्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समस्तर शेतकऱ्यांना दाखवलं. यावेळी शेतकऱ्यांना माती प्रशिक्षण कृती दाखवली. शेतभागातील मातीचा अभ्यास करून त्यासाठी माती प्रशिक्षणाची गरज असते, त्याबाबतच योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी गावातली शेतकरी मंडळी उपस्थित होती.
अ, आम्ही विद्यार्थी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथून आलो आहोत. आम्ही ग्रामीण कार्य उद्यानविद्या कार्यानुभव प्र प्रशिक्षण यासाठी इन्सुली या गावामध्ये राहत आहोत. यामध्ये आम्ही जून ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये आम्ही इथे कार्यरत असणार आहोत. यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना दाखवणार की कशा प्रकारे शेतीची मशागत केली जाते व शे- वेगवेगळ्या अ, प्रशिक्षणामार्फत शेती कशी करावी हे आम्ही दाखवण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर या आजच्या दिवशी आम्ही आज माती परीक्षण कसे करावे याचा डेमो दिलेला आहे. तरी ह्यानंतर आम्ही पुढे बायो फर्टिलायझर ॲप्लिकेशन किंवा नॉर्म फर्टिलायझर ॲप्लिकेशन झाडांना कसं करावं, लावणी कशी करावी, अ, झाडांची लावणी कशी करावी, अ, वेगवेगळे अ, कीटकनाशकं कशी फवारावी याच्याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. सध्याच्या काळात शेतीला भलं मोठं महत्त्व आहे. कोकणसारख्या भागात अत्याधुनिक कृषी तंत्राचा लाभ हा प्रामुख्याने इथल्या शेतकऱ्यांना व्हावा यासाठी अशा कार्यशाळेची नितांत गरज आहे. Live in Maharashtra news, Sindhudurg.